Shri Swami Samarth. जर कोणी सारखा सारखा अपमान करत असेल तर त्या अपमानाचा बदला 7 प्रकारे कसा घ्यावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. 1. शांत आणि आनंदी राहा. तुमचा अपमान करणाऱ्यांसाठी हे मृत्यूपेक्षाही मोठी शिक्षा आहे. 2. एखादी व्यक्ती तुमचा अपमान का करते तर तुम्ही अपमानाच्या आगीत जळत राहावं यासाठी. म्हणूनच आनंदी मनुष्य बना. अपमान करणारा तुम्हाला आनंदी पाहून स्वतःच ईर्ष्येच्या आगीत जळत राहील. 3. तुमच्या कार्यक्षेत्रात यशस्वी व्हा. तुमचे यशस्वी होणे ही त्याची हार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रातले पक्के खेळाडू बना. आपल्या कामाला आपला जुनून बनवा. 4. तुमचा वेळ आणि ऊर्जा अपमान करणाऱ्याला कधीही देऊ नका. त्यांना इग्नोर करा, त्यांना इग्नोर करा, टाळा, त्यांचा उल्लेखच काय, तोंडात नावसुद्धा येऊ देऊ नका. एखाद्याला दुर्लक्षित करणे यापेक्षा भयंकर मोठा बदला नाही. 5. लक्षात ठेवा, नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहा. तुमचे चुकीचे नसणे त्याचे मनोबल प्रतिक्षण तोडेल, तो खचून जाईल. 6. कुणी तुमचा अपमान केला तर त्याच्या डोळ्यात रोखून पहा, काहीही बोलू नका. आपल्या मौनालाच आपले हत्यार बनवा. तुमच्या मनात नक्की काय चालू आहे याच भ्रमात आणि विचारात त्याला गोंधळलेले राहू द्या. 7. अपमान करणाऱ्याविषयी मनात राग, नफरत किंवा द्वेष ठेवू नका, कारण हेच तर त्याला हवे आहे. तुम्ही आतून जळत राहावे. आणि हो, तुमचा शांत बसण्याला तुमची कमजोरी समजून कुणी तुमचा सतत वारंवार अपमान करू लागला तर मौन सोडा आणि सडेतोड उत्तर द्या. सडेतोड उत्तर द्या आणि तिथून निघून जा, अन्यथा उठसूट कोणीही तुमचा अपमान करू लागेल. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.